विठ्ठल टाळ विठ्ठल दिंडी.
रामकृष्ण हरी. तुम्ही सर्वी सर्वोत्तम ऐसे विसरता धर्म. श्री तुकोबाराय म्हणतात, झाड कल्पतरू न करी याचकी अवहेरू. सज्जन हो, माणूस म्हणजे देवाची प्रतिकृती. हवे तर त्याला त्या देवाची झेरॉक्स कॉपी समजा. कल्पतरूचं झाड झाड असूनही आपला स्वभाव धर्म कधी विसरत नाही. त्याच्या आश्रयाला येणाऱ्या कोण्याही याचकाची ते अवहेर करत नाही. मग इतरांना देण्याच्या बाबतीत सर्व सजीवांमध्ये सर्वोत्तमातील सर्वोत्तम असणारा माणूसच मागे का? का त्याला आपल्या मानवी स्वभाव धर्माचा विसर पडावा? परिसा तुमचे देणे तो त्या जाणे अभिमाने. सज्जन हो, त्या परमेश्वरानं जे देणं त्या परिसाला दिलं तेच मानवाला दिलेलं आहे. आजही वाळवंटाचं सोनं करण्याची किमया माणसाच्या हातात आहे, पण इतरांना त्या परमेश्वरी देण्याचा अभिमान राखता आला, मग माणसालाच का राखता येऊ नये? तुका म्हणे जन तयामध्ये एवढे भिन्न. जय शिवराय.